नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक रांगडा, तडफदार आणि थक्क करणारा शिकारी पक्षी. त्याचं नाव Long-tailed Shrike. यालाच खाटीक पक्षी असेही संबोधतात. मोकळ्या वाऱ्यात तरंगणारा, तिखट नजरेने जग पाहणारा आणि शेपटीची लांब सुळसुळीत तुरा मिरवणारा खाटीक पक्षी म्हणजे निसर्गाचा एक रांगडा योद्धाच. दिसायला सुंदर, स्वभावाने खट्याळ आणि हालचालीमध्ये चपळ असा हा पक्षी आपल्या गावकुसात, शेतात, काटेरी झुडपांवर, विजेच्या ताराखांबावर अगदी सहज दिसतो. त्याची ओळख म्हणजे नारंगी तपकिरी पोट, काळ्या रंगाचा डोळ्यावरून जाणारा मुखवटा आणि लांबलचक आकर्षक शेपूट. खाटीक पक्ष्याचे नाव जरी साधे दिसले तरी त्याचा स्वभाव मात्र तितकाच धाडसी. हा पक्षी छोट्या किड्यांपासून ते काही वेळा सरडे, उंदीर, बेडूक यांनाही क्षणार्धात पकडतो. काटेरी झुडपांवर किंवा तारांवर बसून तो शांतपणे सभोवताल पाहत राहतो. एकदा शिकार दिसली की विजेच्या वेगाने खाली झेप घेतो, अगदी तडाखेबाज शिकारीची शैली दाखवत. कधीकधी तो आपल्या शिकारांना काटेरी झुडपाच्या काट्यांवर खुपसून ठेवतो. त्यामुळे त्याला बुचर बर्ड किंवा मराठीत खाटीक हे नाव मिळाले आहे. खाटीक पक्षी दिसायला इतका शोभिवंत असतो की कोणत्याही छायाचित्राला तो विशेष उठाव देतो. डोळ्यावर काळा ब्लॅक मास्क, पाठीवर नाजूक करडा निळसर छटा, छाती व पोटावर मंद नारंगी रंग आणि त्याची खास लांब संतुलित शेपूट, हे सगळं पाहिलं की तो एकदा छोटा निसर्ग नर्तक वाटतो. हा पक्षी खूपच आउटगोईंग प्रकारचा आहे. गावाजवळ, शेतात, चारागाहात, माळरानावर, झुडपांमध्ये सतत वावर. फारसा जंगलाळ प्रदेश त्याला आवडत नाही. मोकळ्या माळरानातील स्वातंत्र्यच त्याची ओळख. खाटीक पक्षी स्वभावाने चपळ, खेळकर आणि नेहमी जागरूक. कधी उंच फांदीवरून पंख पसरून डोके घेईल वर, तर कधी छोट्या किड्यांचा पाठलाग करत उडत राहील. आपल्या शेतातील अनेक किडे, तुडतुडे, अळ्या यांचा नायनाट करून तो शेतीला मदत करतो. म्हणून खाटीक पक्षी म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्याचा हरहुन्नरी मित्रच. एकंदरीत खाटीक पक्षी म्हणजे निसर्गाने तयार केलेला एक छोटेखानी योद्धा कलाकार, जो दिसायला मोहक, स्वभावाने धाडसी आणि पर्यावरणाचा महत्त्वाचा वाटा उचलणारा आहे. माळरानात त्याचा संतुलित उडणारा देह, लांब शेपटीची हलकी झुळूक आणि तिखट नजर पाहिली की निसर्गप्रेमीचं मन अगदी हरखून जातं.
माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.